शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची देखील बातमी आता आलेली आहे. सर्व बाजारभाव तसेच इतर देखील महत्त्वाच्या बातम्या आता तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व आता जे सरकारचे निर्णय आहेत त्या बातम्या देखील आहेत व कांद्याचे बाजारभाव, कापूस बाजारभाव अपडेट देखील. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना हेक्टरी मदत देणार धनंजय मुंडे यांचे आश्वासन. तसेच आता नुकसान भरपाईच्या जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता धनंजय मुंडे स्वतः म्हटलेले आहेत शेतकऱ्यांना हेक्टरी मदत जी आहे ती ते देणार असल्याचं सांगण्यात येत आहे व काही शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना दहा हजार रुपये मिळणार. कांद्याच्या दराबाबत दिलासादायक बातमी आहे. चार हजार आठशे रुपयांपर्यंत पोहोचले कांद्याचे दर. तसेच कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये पुणे या बाजार समितीत सध्या स्थितीला मिळत आहे. तसेच सरासरी दर चार हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. आवक सात हजार सातशे बहात्तर क्विंटलपर्यंत. आता विम्यासंदर्भात महत्त्वाची बातमी, विम्या परताव्यापासून बावन्न हजार शेतकरी अजून देखील वंचितच. सध्याची स्थिती आता शासनाकडून निधीच मिळेना. आता शासनाकडून निधी मिळत नसल्याची तक्रार आता पाहायला मिळत आहे. विमा परताव्यापासून तब्बल बावन्न हजार शेतकरी वंचित राहिलेले आहेत. आता यामध्ये केळी उत्पादक शेतकऱ्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कधी विमा मिळतो याकडे राज्यातून आता लक्ष लागले आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी कागदपत्रे सादर करा, दिल्या आता सूचना. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन उत्पादकांसाठी महत्त्वाचीच बातमी आहे. आता कागदपत्रे सादर करा अशा सूचना देण्यात येत आहेत व त्यातली त्यात आता अनुदान देखील मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे काही तुमचे काम राहिलेले असेल ते देखील नक्की करून घ्या व आता सरसकट मदत देण्याचा निर्णय देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घेतलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळू शकतो. याबाबतचे अपडेट पुढे देखील पाहू. मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात दुष्काळी अनुदान झाले जमा. शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळालेला आहे, कारण की एक कोटी बहात्तर लाख रुपये पडले. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणात दिलासा मिळत आहे. मात्र काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनदा अनुदान जमा झालेले आहे. त्यामुळे आता काहींना नोटीस देखील पाठवलेली आहे. एकदा नव्हे तर दोनदा अनुदान आल्यामुळे शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्याचं चित्र दिसून येत आहे. मोठी बातमी, हिंगोलीमध्ये सोयाबीनच्या दरात सुधारणा तसेच हळदीच्या दरात देखील चढ उतार पाहायला मिळत आहेत. आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळू शकतो, कारण की पुन्हा एकदा सोयाबीनच्या दरामध्ये आता वाढ होत चाललेली आहे. सोयाबीनच्या दरात सुधारणा होऊन कमाल चार हजार आठशे रुपयांपर्यंत दर सोयाबीनला मिळालेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. आता लवकरच पाच हजार दर होऊ शकतो का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष.
आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपयांची रक्कम मिळणार आहे व किती कोटी रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार आहे ती अपडेट आहे, महत्त्वाची आहे. आता सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून शेतकऱ्यांना आता पंचवीस टक्के रक्कम अग्रिम स्वरूपात देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अनिल गोयल यांनी देखील दिलेले आहेत. यामुळे जिल्ह्यातील तीन पॉईंट सात लाख शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयांची रक्कम मिळणार आहे. यामुळे दिलासा नक्कीच मिळू शकतो, कारण की सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ही रक्कम एकशे पन्नास कोटी रुपयांत पाहायला मिळत आहे. म्हणजे शंभर कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती लागू करण्यात आलेली असून आता भरलेल्या शेतकऱ्यांना विम्याची पंचवीस टक्के रक्कम अग्रिम स्वरूपात देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी देखील दिल्याचं पाहायला मिळत आहे व त्यातले त्यात इतर जिल्ह्यांसाठी देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये सव्वीस जिल्हे आपल्याला पात्र पाहायला मिळत आहेत. सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील आता नुकसान भरपाईची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा आहे. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत महत्त्वाचे अपडेट आहे. एक हजार पाचशे रुपयांचा जास्तीत जास्त दर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वांग्याला मिळत आहे. तसेच एक हजार रुपयांचा कमीत कमी दर आहे, तर सरासरी एक हजार दोनशे पन्नास, आवक चौतीस क्विंटल. तर हिरव्या मिरचीचा दर पाच हजार पाचशे रुपये छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीत मिळत आहे. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी रुपये अखेर झाले मंजूर, काहींच्या खात्यात रक्कम देखील जमा. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणावं लागेल, कारण की गारपीट आणि अवकाळी पावसामुळे देखील मागील काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. काही ठिकाणी अक्षरशः ऐन उन्हाळ्यातच अतिवृष्टीसारखी परिस्थिती पाहायला मिळत होती. काहींच्या केळी बागांचे नुकसान झाले तर काहींचे इतर पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची गरज पाहायला मिळत होती. तर आता लवकरच एकशे तीन कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम देखील जमा झालेली असेल. मागील काही दिवसापूर्वीची अपडेट देखील आलेली होती. यामध्ये सांगितण्यात आलेलं आहे की त्र्याहत्तर हजार शेतकरी पात्र आहेत, तसेच एकशे तीन कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी मिळणार असल्याची माहिती आहे. जिरायत पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये आहेत, तर बागायत पिकांना हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी आहे, कारण की आता खूप दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली होती की बाजारामध्ये कापसाला आता काय दर मिळतो. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कापसाला साडेसात हजार रुपये क्विंटलचा भाव पहिल्यांदाच मिळालेला आहे. खंती या बाजार समितीत पहिल्याच दिवशी एकशे वीस क्विंटल कापूस खरेदी झाल्याचं चित्र आहे. यामुळे दरात वाढ होऊ शकते का असं देखील पाहायला मिळत आहे.
सोयाबीनसाठी आता पंचवीस टक्के विमा अग्रिम देखील मंजूर. शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन पिकासाठी देखील पंचवीस टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अधिसूचना देखील जाहीर झालेली आहे. विमा कंपनीला थेट आदेश. आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल, कारण की आता पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर होत चाललेला आहे. तुमचा जिल्हा व तालुका देखील शेतकरी मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत जिल्ह्याबाबत अपडेट असेल तर या चॅनलवरती नक्की दिली जाईल. योजनेचे पैसे लटकले त्याचे कारण म्हणजे केवायसी अपूर्ण. तब्बल चार लाख तेरा हजार शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण, मोबाईल नंबर बदलल्याने मिळणार नाही अनुदान. आता शेतकरी मित्रांनो, योजनेचे पैसे मोठ्या प्रमाणामध्ये लटकल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची केवायसी देखील अपूर्ण असल्याचं चित्र आहे. तब्बल चार लाख तेरा हजार शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण आहे, तर इतर शेतकऱ्यांची केवायसी अपूर्ण असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. ई केवायसी करा. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी व आनंदाची बातमी आहे. तब्बल आठशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी पाहायला मिळत आहे. कृषी मंत्र्यांची घोषणा मागील काही दिवसापूर्वी झालेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे आठशे त्रेपन्न कोटी रुपयांची रक्कम आहे. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार असल्याचं आता यामध्ये देण्यात आलेलं आहे व काही शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम देखील आलेली असू शकते, कारण की मागील काही दिवसापूर्वी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः निर्णय घेतलेला होता व आठशे त्रेपन्न कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात येणार अशी माहिती दिली होती. तर आता शेतकऱ्यांनाही कर परतावा मिळावा, सध्या शेतकऱ्यांची देखील मागणी. त्यातली त्यात संघाचे अध्यक्ष कैलास भोसले यांचे देखील मत, शेतकऱ्यांनाही कर परतावा मिळावा अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. त्यातली त्यात राज्यातील द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले यांचं मत देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची बातमी आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वाटप होणार आहे त्याबाबतची महत्त्वाची बातमी. पहिला जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना रक्कम मिळणार असून लवकरच लाभ होणार आहे. तसेच धाराशिव, संभाजीनगर, गोंदिया तसेच नागपूरचा भाग असेल, अमरावती असेल या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच रक्कम वितरित होणार आहे. तसेच गडचिरोली या जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाईचे पैसे तसेच लवकर रक्कम होणार वितरित अशी देखील माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये हे जिल्हे तर पात्रच आहेत व अजून काही जिल्हे आहेत. तब्बल सव्वीस जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातीलच हे महत्त्वाचे जिल्हे आपण सांगत आहोत, बीड, धाराशिव, अमरावती, नागपूर तसेच इतर जिल्ह्याबाबत आपण मागील काही दिवसापूर्वीच अपडेट दिलेली होती. पुन्हा एकदा आपण त्याबाबत महत्त्वाचे अपडेट देणार आहोत. कोणत्या तारखेला रक्कम येऊ शकते त्याबाबतची काय अपडेट आली तर लवकरच देऊ, त्यासाठी सबस्क्राईब देखील करा.
सर्वात मोठी बातमी आहे, नुकसानीचे पंचनामे अखेर सुरू. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. तसेच सध्या स्थितीला नुकसानीचे पंचनामे सुरू देखील झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो. राज्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला होता. आता लवकरच मदत देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर येऊ शकते अशी आपल्याला बातमी देखील पाहायला मिळत आहे. जर मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात आली तर शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळू शकतो. सर्वात मोठी बातमी आहे, काही शेतकऱ्यांना दिलासा देणारी तर काही शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणावं लागेल, कारण की राज्यात पुन्हा एकदा पाऊस धुमाकूळ घालणार आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टीचे संकेत आपल्याला दिनांक बावीस तारीख ते तीस तारखेपर्यंत पाहायला मिळू शकते. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.